नमस्कार. नमस्कार संजय.
नमस्कार.
आज आपल्याकडे संजय जाधव, राहायला भिवंडी. रात्री त्यांना मानेचा त्रास झाला. संजय भाऊ, तुम्ही सांगा, तुम्हाला काय त्रास झाला?
रात्री झोपताना मी एका साईडला झोपलो तर मानेला माझ्या चमक भरले एका साईडला.
हम्म.
सकाळपासून म्हणजे रात्रभर मी झोपलो नाही. सकाळपासून एवढी दुखायला लागली की मी एक चमकीची गोळी खाल्ली, पण मला काही फरक नाही पडला. मग मी इकडे येऊन क्लिनिकमध्ये तुमच्या बघितलं, क्लिनिक चालू आहे. मी
मग आता तुम्हाला आपण जी आता ट्रीटमेंट दिली तुमच्या मानेला, त्याच्यापासून तुम्हाला किती आराम मिळाला?
पूर्ण म्हणजे लगेच मला फरक लगेच रिलीफ वाटलं मला.
रिलीफ पडला. मग फरक पडला तुम्हाला आता?
पडला पडला एकदम.
आता पहिल्यासारखं मान त्रास देत नाही?
नाही, अजिबात नाही बघा. पूर्ण पूर्ण मी स्ट्रेट, पहिल्यांदा मी स्ट्रेट बघत होतो, असं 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 मला होतच नव्हतं.
आता ट्रीटमेंट घेतलं, कसं वाटलं तुम्हाला?
एकदम रिलीफ वाटलं मला.
खुश आहात?
एकदम खुश आहे.
धन्यवाद. मी विपुल चंपानेकर, पंचगव्य थेरपी आणि बोन थेरपिस्ट. Palghar ला आपलं क्लिनिक आहे. मोबाईल नंबर आहे seven five zero double seven double nine zero seven zero. धन्यवाद. धन्यवाद संजय भाऊ.